गोंदी पोलिसांचा गांजा शेतीवर छापा, दहा लाख चौसष्ट हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त. पोलीस ठाणे गोंदी येथे दिनांक सतरा मे रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांच्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल शाकिरुद्दीन सिद्दीकी असे पेट्रोलिंग करत असताना त्यांनी एक विना नंबरची मोटरसायकल मिळून आली. त्या अनुषंगाने सदर मोटरसायकलबाबत अशोक गाडेकर यांच्याकडे मोटरसायकलचे कागदपत्रे नव्हते. त्यात त्यांनी मोटरसायकल ही गोंदी तांडा येथे प्रभाकर गंगाराम पवार यांच्या सरीत गुन्हेगाराकडून विकत घेतल्याचे सांगितले. त्यामुळे प्रभाकर गंगाराम पवार यास ताब्यात घेऊन मोटरसायकलबाबत चौकशी केली. सदर आरोपीस गोंदी तांडा येथे चौकशी केल्यावर सांगितलं, प्रभाकर गंगाराम पवार त्यांचे नातेवाईक सुरेखा विलास शिंदे, सपना पवन शिंदे, लक्ष्मी महादेव पवार, कैलास राठोड, रुपाली पवार एक अनोळखी व्यक्तीने जमाव त्यात प्रभाकर पवार यांनी पोलीस कॉन्स्टेबल सिद्दीकी यांना ठार मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या डोक्यात दगड मारला. त्यात तो दगड हातावर लागला आणि सर्वांनी मिळून दगड फेकून मारहाण केली. त्यात पोलीस कॉन्स्टेबल सिद्दीकी आणि police head constable Ashok Nagargoje हे जखमी झाले. तसेच पोलीस उपनिरीक्षक किरण हावले यांनी खासगी कारची तोडफोड केली. त्यावरून त्यांच्यावर पोलीस स्टेशन गोंदिया येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात गुन्ह्यातील अटक आरोपी यांच्याकडे चौकशी केली असता गांजा लागवडीचा व विक्रीचा व्यवसाय करीत असल्याने त्यांच्याजवळील गांजा सापडू नये म्हणून त्यांनी पोलिसांवर हल्ला केला अशी माहिती मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपीच्या घरी छापा मारला असता त्यांच्या ठिकाणी गांजाची झाडे मिळून आली. त्यात पोलिसांनी आरोपी गंगाराम सावळा पवार यास अटक केली असून पोलिसांनी एकूण दहा लाख चौसष्ट हजार ऐंशी रुपयाचा गांजा जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी गुन्ह्याचा अधिक तपास करून पोलीस कस्टडीमधील आरोपी गंगाराम पवार यांच्याकडे सखोल तपास करून आरोपी गांजा विक्री करण्यासाठी वापरत असलेले स्कॉर्पिओ वाहन, दोन दुचाकी, अंदाजे सात लाख रुपये असे एकूण दहा लाख चौसष्ट हजार ऐंशी रुपयेचा मुद्देमाल आरोपीकडून जप्त केला आहे. आरोपीवर राज्यात व परराज्यात वेगवेगळ्या पोलीस स्टेशन येथे चोरी, पाकिटमारीचे, घरफोडी व दरोड्याचे गुन्हे असून त्यांचा शोध घेणे गोंदी पोलीस स्टेशन येथील चार पथके शोध घेत आहे.